ते आता कोकम आम्ही हळूहळू खातोय सगळे, कोकम संपवणार. आणि
ए, थांब थांब, असं नाही, पहिल्यापासून बघा.
गुड मॉर्निंग मित्रांनो. रात्री मस्तपैकी मेहंदीकोटचा गेम झाला. सकाळी उठलो आम्ही किती वाजता माहिती नाही, आणि आता वाजले नऊ साडेनऊ काहीतरी झाले आणि आम्ही चाललोय आंघोळीला. आंघोळीला जायच्या आधी थोडे शिव्या खाल्ल्या बाबांच्या, पण आंघोळीला जायचं एवढं फिक्स होतं नदीवरती.
आंघोळीला कुठं ते पण सांग.
आग कोणी लावली? आग कोणी लावली?
आग आग लावणारा हा माणूस होता. हा बोलतो उड्या मारतो श्रवण उड्या. मग कसं झालं.
अरे उड्या मारतो म्हणजे नदीतलं पाणी कमी होतं.
आमची कोकणातली लालपरी.
ते मला बडबडायला लागले, पुढं जायचं नाही म्हणलं, त्याला सांगा बस, तोच उड्या मारतोय.
तर मग आता आम्ही लास्ट टाइम सारखं परत साबण घ्यायला चाललोय. लास्ट टाइम पण मीच गेलेलो. या टायमिंगला माझ्यासोबत दोन साथीदार आहेत साबण आणायला, तर साबण घेणार आणि आता नदीवरती जायचं. चला भेटू नदीत. मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही नदीवरती आलोय
मोबाईल इथेच ठेवतो ना,
आणि आमचे पंकज शेठचे भाऊ छोटे प्रशांत शेठ, आम्ही सगळे चाललोय. आज दोन दोन आयफोन आहेत. आज नाच खुळा.
कोण काय शूट करणार नाही.
अच्छा, शूट नाही करायचंय, येतो जरा आंघोळ करून भेटूया. तर मित्रांनो, आता आपण नदीत आहोत आणि आता वाजले साडे अकरा काहीतरी वाजले असतील. मस्तपैकी पोहतोय आणि ते ना गळ लावलाय आम्ही माशांसाठी. तो दगड जो दिसतोय तुम्हाला तिकडं, तिकडे आम्ही तीन किती तीन बॉटल लावल्या. त्या तीन बॉटलमधून दोन बॉटलमध्ये मासे सापडलेत. तर आता आमचं जरा अजून आम्हाला मासे पकडायचे आहेत, म्हणून जरा आमची पोरं गेली आहेत मोठा कॅन आणायला. तर त्या कॅन आता फाडणार, त्याच्यात पीठ टाकणार आणि मग मासे पकडणार. अशी काही ती मजा चालू आहे, अशी काही ती मजा चालू आहे. तर बघूया आपण मासे किती पकडतात. तो पण आमची पोरं जरा रील बनवत आहेत. ती बघा, ए पोरं रील बनवत आहे. तर चालू होतं स्विमिंग करायला. भेटूया उद्या. तर मित्रांनो, इथे मी व्हिडिओग्राफर बनलोय. आणि बघा, हे रीलची प्रॅक्टिस करतात ती लोक आणि मला व्हिडिओग्राफर बनवलाय. तर मासे पकडायला ठेवलं तिथे गाळा. पंकज आता गेलाय कुठेतरी, तो अजून आलाच नाही. हे बघा, डान्स क्लास चालू आहे इथे. डान्स क्लास साठी फोन करावे प्रशांत धामणासकरला. अरे यांचं तर काय चालूच आईच्या चालूच राहणार आहे यांच्या इथे. काय मासे चावतात पायाला, जख जखम आ जखम लागली आहे.
कारण का आपण पहिलं असं करणार ना.
आता पंकज आता जोपर्यंत पंकज आता येत नाही तोपर्यंत काय होऊ नाही शकत. आणि मला वाटत नाही पंकज आता येईल आज. चला, झालं तुमचं? चला मित्रांनो,
जेवढ्या होत्या.
असं हे कडकडीचं ऊन. हा, तर आम्ही सक्सेसफुली सध्या तरी एक मासा पकडून आणलेला आहे. दाखव रे, तुम्ही बघू शकता. अच्छा अच्छा, लेबल हा ठीक आहे.
हा बघा, हा असा मासा, हा एक मासा मी पकडलाय.
काढ ना पूर्ण.
अजून आमची पोरं आहेत नदीवरती, ते आता मोठा मोठा गाळ घेऊन गेलेत.
गळ
गळ गळ गळ ते मोठा गळ घेऊन गेलेत. बघूया आता संध्याकाळपर्यंत मासे भेटतात काय. आज पहिल्यांदा आम्हाला साप भेटला नदीत, ते पण मजा आली बघायला. सुई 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 करून गेला तो. बस आता पूजा आहे आणि आम्ही शिव्या खाल्ल्या आहेत, कारण की आम्ही दीड दीड तास दीड तास होतो ना रे पण. अरे होय, दीड दीड तास होतो आम्ही नदीत.
हो.
बस आता पूजेला जाऊया आपण. ए हळूहळू आणि पूजेत भेटूया. तर मित्रांनो, खूप काय मिस केल्यानंतर आता मी क्रिकेट खेळायला चालू केलंय. हे आमचे गद्दार भाऊ आम्हाला झोपवून काय काय केलं नाही त्यांनाच माहिती. आम्हाला झोपवलेलं आणि कोकमं काढली, नदीवरती गेली.
काय चिरमुल टाकतोय तो?
आता काय, आता क्रिकेट खेळतोय. आज काय शूट करायला भेटलं नाही, कारण की आज झोपूनच काढलाय.
हम्म झोपून काढला ना जास्त दिवस.
<laughs> आज सत्य सत्यनारायणाची पूजा होती, ते पण शूट नाही करता आलं मला, कारण की झोपलेलो.
अरे ही जरा कडी काढायला पाहिजे होती. कशाला ह्याच्यात फिल्डर ठेवायचा कडीवर.
दुपारी लोक कोकम नदीवरती वगैरे गेलेली, खूप काय कोकम भरपूर काढले, दाखवतो तुम्हाला पिशवीत.
तिथं नव्हे, ही आहे सरकायला होईल. नाही.
मला बोलवलंच नाही आलं कोणी, झोपलेलो म्हणून झोपूनच दिलं. आणि सगळे फिरत होते मस्तपैकी संध्याकाळी, दुपारी, संध्याकाळी पण नाही, दुपारी तीन चार वाजता गेली. आम्ही झोपलेलो. मी आत्ता उठलो होतो. आता क्रिकेट खेळतोय आम्ही, भेटूया क्रिकेट खेळत. तर आमचे गडी क्रिकेट खेळण्यासाठी संघर्ष करतायत एवढे एकदम व्यवस्थित.
धडपडायला नको.
क्रिकेट डेडिकेशन बघता तुम्ही, डेडिकेशन.
क्रिकेटसाठी काही
नाहीतरी लोक काम करत नाहीत काय क्रिकेटसाठी, फक्त क्रिकेटसाठी.
क्रिकेटसाठी, फक्त क्रिकेटसाठी. आणि आम्ही
हा म्हणतो डेडिकेशन. आम्ही आम्ही काय नाही केलं, आम्ही काय झोपलेलो. काय प्रसन्न
मस्तपैकी तीन तास झोप काढलेले.
मग ए काय कोकमा बिकमा खातायत.
यांना काय कळतंय, यांना महत्व नाही झोपेचं, यांना अजिबात महत्व नाही झोपेचं, अजिबात ह्या लोकांना महत्व नाही.
झोपेचं महत्व नाही अजिबात ना.
नुसते उंडगेगिरी, उगाच उन्हात फिरत होते आणि काळे पडले.
मग
आम्ही बघा बघा ना.
आम्ही बघा त्वचा किती गोरी आमची बघा. झाले एक ओव्हर मध्ये आठ आणि Prashant Dhamnaskar is on strike. Chinmay Shette is the bowler. अशा प्रकारे हे काय एक बॉल नो होता ना त्याचा. ओव्हर नऊ, ओव्हर नऊ, ओव्हर नऊ, एक बॉल नऊ.
अशी काय मॅच चालू आहे, खेळू दे जरा, थांबा बघू दे. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही कोकम, एवढे कोकम आमच्या पोरांनी काढलेले आणि बंधू शेटने वाईल्ड कार्ड एंट्री मारली आहे. ते आता कोकम आम्ही हळूहळू खातोय सगळे. कोकम संपवणार, संपवला, संपवले कोकम संपवले.
तुला नको आहेत?
आज तर संध्याकाळी मेहंदी कोटचा गेम चालू झाला आमचा. अपडेट. मित्रांनो आपला इंटरव्हल झाला आहे आणि प्रशांत नामनस्कर वरती दोन कोट चढले त्या नाही.
ए नाही नाही, दोन कोट तुम्ही घेतलेत, एक कोट आमच्यावर चढवलाय.
ना हा मग मग कधी आता कुठे घेतले?
ओके, मग दोन कोट घेतलेत, हे सोळा कोट तुमच्याकडे पेंडिंग आहे, सोळा कोट पेंडिंग आहेत आणि आमच्याकडे आठ कोट पेंडिंग आहेत. येऊ शकता तुम्ही इंटरव्हल नंतर.
काय ना काय ना, अजून रात्र बाकी आहे, अजून रात्र बाकी आहे, बघू आपण जेवण झालं की काय होतं. असा दिसत नाही. तर मित्रांनो आता मस्त जेवण झालं, जेवण जेवण झालंय, पोट भरून जेवलेलं. तर आता आम्ही शतपावली करतोय. हा शतपावली करतोय आणि आमचे Chinmay the photographer Chandra capture काय, अच्छा थांबा, चंद्रचा कॅप्चर करतायत आमचे फोटोग्राफर. ओके
नमस्कार मंडळी, तर आत्ताच जेवणाचा प्रोग्राम आटपलेला आहे आणि आत्ता सगळी मुलं आम्ही निसर्गाच्या हाकेला ओ द्यायला चाललेलो आहे, तर तुम्ही पण या.
चला. तर मित्रांनो आज हा शेवटचा गेम आमचा, आज ही शेवटची रात्र. उद्यापासून ही सगळी पोरं कामाला लागणार आहेत मला सोडून. आणि आमचे बंधू शेट पण आले आज खेळायला, दोन दिवस नव्हते जे खेळायला. तर good Morning मित्रांनो, आपली मॉर्निंगची गुड झाली का कैरीनी.
The next day.
काल वादळ होतं म्हणून जरा कैऱ्या पडलेल्या. तर बंधू शेट काढतायत, काढतोयस बंधू? बंधू शेट प्रयत्न करतायत पण आंबे भरपूर आहेत, अरे भरपूर आंबे आहेत. तर आज शेवटचा दिवस आहे, सगळे गेलेत, मी, बंधू, नाना नानी, बाबा, मम्मी आणि वेद, आम्ही जुरलोय.
ए हे बघ, खाली काकांकडे चिकू कडायला जा, काठी घेऊन ये. जा.
तर मित्रांनो आज आपला आंबे काढायचा वेळ आली आहे, कारण की आंबे असे खूप खाली पडले.
आम्हाला नाही नेला.
तुम्ही बघू शकता भरपूर सारे आंबे खाली पडून झालेत.
मग काय झालं?
म्हणून आता आंबे काढतायत आज आमचे दीपक काका. तर या झाडावरती चढून जे तुम्ही दिसतंय हापूस आंबा आहे, भरपूर आंबा आहे, भरपूर आंबा लागलाय भरपूर. तर हळूहळू सगळे आंबे निघणार खाली. आणि इथे चिकूचं पण झाड आहे, इथे स्वराने चिकू पण काढलेत.
कोणाला काय हाय ना.
तर बघा पुढे काय काय होतं.
काय झालं नाही काय.
ते बंधुशेठ वरती चिकू काढतायत,
काय माहिती काय हाल होणं किती हाल.
ना आता दोन वर्ष नाही घेवत.
इथे चिकू काढतायत, तिथे आंबा काढतायत.
मग आम्ही सांगते की मी डेंग्यूच्या वेळेला बघितली ना, असे स्ट्रेचरवर झोपून झोपून होते.
अगदी काय हालचाल काय.
हो पडला.
नाही, तुमचं तुम्हाला हे नाही तर काय जाणार
नाही, तुमची तुमचीच तब्येत बरी आहे.
आमचे बंधुशेठ वरती चाललेत चिकू काढायला.
जाणार.
इथे चिकू निघतायत, तिथे आंबे निघतायत. आंबे काढायला एक्सपर्ट आहेत एकदम मोठे.
आम्ही बघितलं की ते हॉस्पिटलमध्ये.
वरती टोकावरती चढलेत एकदम.
हो, मग असं झोपून हाल होण्यापेक्षा उलट बरं झालं की नाही मग काय.
हे इकडे.
आणि नाहीतरी मग हे करत होती म्हणून मग हा मामा करायचा म्हणून, नाही तर कुणी गेला नसतं.
बाजूला ठेवतो, बाजूला ठेवतो आत्ताचा खाली पडला ना.
हो.
इथे या बाहेर बसायला.
हा, अरे दोघी काल ठेवल्या होत्या. काय काय काम केलं नाही?
तर मित्रांनो, तुम्ही जी लास्ट क्लिप बघितली ह्याच्या आधीची, ती आम्ही चिकू काढतानाची आहे, जी एगावला काढलेली आम्ही. तर आता आम्ही चिपळूणला आलो आहे, कारण की तेव्हा माझा मोबाईलची बॅटरी फुल डेड झालेली, मला काय शूट करता आलं नाही, व्लॉग एंड करता आला नाही मेन म्हणजे मला. म्हणून आम्ही लगेच तिकडे चिकू काढले आणि आम्ही चिपळूणला आलो. तर बस हा व्लॉग एवढाच होता. हा एक मस्तीचा व्लॉग होता. हा गोंधळाच्या टायमिंगला शूट केला व्लॉग आहे. हा पूर्ण आम्ही जी मजा केली आहे त्याची सगळी पूर्ण एक व्लॉग आहे हा पूर्ण. तर बस हा एक व्लॉग आपण सनसेटनी एंड करूया. तर ह्या व्लॉगमध्ये एवढंच होतं. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत like, share, subscribe to Live with Shravan.